राज्यातील 72 लाख पेन्शनधारकासाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. पेन्शनधारकांनी कृपया इकडे लक्ष देऊन बघा. पुढील महिन्याच्या 1 ऑक्टोबर 2025 पासून सरकारी पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकासाठी सरकारच्या माध्यमातून 5 नवीन नियम आता लागू करण्यात आले आहेत. राज्यातील सर्व पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी सूचना सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेली आहे. सरकारी पेन्शन घेत असलेल्या पेन्शनधारकासाठी 5 नियम आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहेत, ज्याची अंमलबजावणी 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू होणार आहे. या 5 नियमानुसार तुम्हाला 3 महत्त्वाची कामे ऑक्टोबर महिना संपायच्या आतमध्ये करायला सरकारने आता सांगितलेले आहे. जे जे पेन्शनधारक ही 3 महत्त्वाची कामे करणार नाहीत त्यांना येणाऱ्या 1 ऑक्टोबर 2025 पासून त्यांच्या बँकेतील पेन्शन तुम्हाला काढता पण येणार नाही आणि कोणतीही रक्कम तुमच्या बँकेमध्ये भरता देखील येणार नाही आणि सरकारी पेन्शन त्या ठिकाणी जमा देखील होणार नाही, असं देखील सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येक महिन्याच्या महिन्याला बँकेमध्ये ही पेन्शन जमा होत असते आणि या पेन्शनवर चोरांचा देखील डोळा असतो. महाराष्ट्र राज्यातील जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळपास 5 ते 6 पेन्शनधारकाच्या बँकेतील पेन्शन अचानकपणे उडाल्याच्या बातम्या देखील आता समोर आल्या आहेत. सरकारच्या माध्यमातून ज्या पेन्शनधारकाची पेन्शन या ठिकाणी सरकारी येत असते, आता पाहायला गेलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, पोस्ट ऑफिस असेल, महाराष्ट्र बँक असेल, अशा सरकारी बँकेमध्ये पेन्शन येत असते. त्या पेन्शनधारकासाठी 5 नवीन नियम आता सरकारच्या माध्यमातून लागू करण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 ऑक्टोबर 2025 पासून सर्व पेन्शनधारकांना हे नियम आता लागू होत आहेत. बँकेतील वाढत्या फसवणुका टाळण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तुम्ही जर कोणत्याही सरकारी बँकेत त्या ठिकाणी पेन्शन घेत असाल तर येणाऱ्या 1 ऑक्टोबर 2025 पासून त्या ठिकाणी कोणकोणते नियम या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहेत, 1 ऑक्टोबर 2025च्या आतमध्ये कोणते 3 कामे तुम्हाला करावे लागणार आहेत, सरकारने अर्जंट कामे करायला सांगितलेत, या ठिकाणी आता तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. जे पेन्शनधारक 3 कामे करणार नाहीत त्यांची पेन्शन येण्यामध्ये पुढील महिन्यामध्ये 1 ऑक्टोबरपासून अडचणी निर्माण होणार आहेत, असं सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलं आहे. जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये बँकेतील पेन्शनधारकाच्या पेन्शन उडाल्याच्या घटना सारख्या समोर येत असल्याने सरकारचं असे निदर्शन आल्यामुळे सरकारने पेन्शनधारकासाठी आता सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी आता घेण्यात आलेला आहे. कारण महिन्याच्या महिन्याला सरकारी पेन्शन पेन्शनधारकाच्या बँकेमध्ये पेन्शन जमा करत असते आणि पाहायला गेलं तर त्याच्यावरती फ्रॉड करणाऱ्या, चोरी करणाऱ्या लोकांची नजर त्या पेन्शनवरती दिसत असते. आणि असं सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मग सरकारचं म्हणणं असं आलंय की आता जे पेन्शनधारक मित्रांनो महिन्याच्या महिन्याला प्रत्येक पेन्शनधारकाची पेन्शन स्टेट बँकेत असेल, पोस्टात असेल, महाराष्ट्र बँकेमध्ये असेल, कोणत्याही सरकारी बँकेमध्ये असेल तर त्या ठिकाणी ते महिन्याच्या महिन्याला जमा होत असते आणि त्यांच्या बँकेमध्ये पैसे कायम पडून असतात, हे चोरांना त्या ठिकाणी माहीत असतं. त्यामुळे गेल्या 3 महिन्यामध्ये आता या ठिकाणी पैसे उडाल्याच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. अनेक पेन्शनधारकांना खात्यामधून पैसे गायब झाल्याच्या घटना देखील त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून उघडकीस आल्या असल्याने सर्व पेन्शनधारकांना तातडीच्या सूचना देखील आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. 1 ऑक्टोबर लागायच्या आतमध्ये तुम्हाला ही महत्त्वाची तातडीची तुम्हाला महत्त्वाची कामे करून घेण्याची आहेत, अन्यथा तुम्हाला इथून पुढे तुमच्या या बँकेमध्ये त्या ठिकाणी पैसे येण्यासाठी तुमची पेन्शन सरकारला सोडण्यासाठी अडचण निर्माण या ठिकाणी होणार आहे. तर यामधला पहिला नियम काय सांगितलाय तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या पेन्शनधारकांनी बँकेत पेन्शन घेतले आणि पॅन कार्ड त्या ठिकाणी जोडले, बघा बँकेत घेत तुम्ही पेन्शन घेत असाल आणि त्या बँकेमध्ये तुमचं पॅन कार्ड दिला असेल आणि आधार कार्ड देखील दिला असेल तर यावर सरकारच्या माध्यमातून नवीन नियमावली आता लागू करण्यात आले. कारण पॅन कार्ड आणि आधार कार्ड हेच तुम्ही वापरून आता बँकेतील पेन्शन उडल्याच्या घटना समोर आल्याने 1 ऑक्टोबरच्या आधीच तुम्हाला ही महत्त्वाची कामे सरकारच्या माध्यमातून करायला सांगण्यात आलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी आधार कार्ड आणि पॅन कार्ड या दोन्हीपैकी एक झेरॉक्स तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जर दिला असेल तर पेन्शनधारकांनी आता तुम्हाला महत्त्वाची 3 कामे करायला सांगितली आहेत. आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेन्शनधारकांनी इथे लक्ष देऊन बघायचं आहे. यामध्ये 3 नियम त्या ठिकाणी सांगण्यात आले आहेत. काय तुम्हाला करायचं आहे, 5 नियमानुसार तुम्हाला 3 अर्जंट कामे तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता करायला सांगितले आहेत. आता बघा, या 5 नियमानुसार तुम्हाला वेगवेगळी कामे आता तुम्हाला 1 ऑक्टोबर लागायच्या आतमध्ये तुम्हाला करून घ्यायची आहेत, अन्यथा तुम्हाला परत पेन्शन सोडण्यासाठी सरकारला अडचणीला सामना करावा लागणार आहे. त्यामुळे जर आधार कार्ड तुम्ही पॅन कार्ड बँकेत जर झेरॉक्स दिला असेल आणि तुमचं त्या ठिकाणी आधार कार्ड नंबर बँकेला जोडला असेल, तसेच तुम्हाला पॅन कार्डचा नंबर दिला असेल तर हा पहिला नियम खास तुमच्यासाठी लागू होतो. त्यानंतर दुसरा नियम आणि तिसरा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. जो नियम तुम्ही नाही पाळला तर तुम्हाला 1 ऑक्टोबरपासून तुमच्या बँकेमध्ये पैसे देखील जमा होणार आहेत, कारण सरकारला पेन्शन सोडण्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होत आहेत. तसेच यातला चौथा आणि पाचवा नियम इतका जोरदार आहे की जर तुम्ही पाळला नाही तर तुमचं त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड देखील रद्द होऊ शकतं. आधार कार्ड आणि पॅन कार्ड रद्द झाले तर सरकारी पेन्शन त्या ठिकाणी बँकेमध्ये सोडण्यासाठी सरकारला अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. पेन्शनधारक मित्रांनो, त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघायचा आहे, कारण प्रत्येक पेन्शनधारक आपला आधार कार्डचा पॅन कार्डचा नंबर त्या ठिकाणी बँकेला दिलेला असतो. त्या ठिकाणी तुमचं बँकेचं आता पॅन कार्ड आणि आधार कार्डचं त्या ठिकाणी एवढ्यावरूनच त्या ठिकाणी चोरीच्या घटना समोर आल्याने बँकेतून खबरदारी म्हणून तुमच्या चांगल्यासाठीच हे निर्णय आता या ठिकाणी घेण्यात आले आहेत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, ज्या ज्या नागरिकाचं आधार कार्ड पेन्शनधारकांनी आधार कार्ड वाढवून 10 वर्ष पूर्ण झालेत, म्हणजेच 2025 सुरू आहे. पाठीमागच्या 10 वर्ष आधी 2015 साली जर तुम्ही आधार कार्ड काढलं असेल आणि तुमच्यासाठी अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आले आहेत. आता मिस्टेक होऊ लागले, त्याचं आधार कार्डचा जो नंबर वापरून त्या ठिकाणी चोरी त्या ठिकाणी बँकेत प्रवेश करू लागलेत असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे तुम्हाला लगेच 2 मिनिटाच्या आतमध्ये सांगणार आहे की काय काम करायचं आहे. 2025मध्ये मागून जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये आता बँकेतील पेन्शन चोरी गेल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. त्यामुळे पाहायला गेलं तर सावधानीची गरज म्हणून तुमच्यासाठी सरकारने महत्त्वाची माहिती या ठिकाणी सरकारने आता देण्यात आली आहे. आता तुम्हाला सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. या ठिकाणी तुमचं 70 वयाचे पेन्शनधारक एक होते. तुम्हाला नेमकं काय झाले ही घटना सुद्धा समजावून सांगतो. एक 70 वर्षाचे पेन्शनधारक होते. त्या पेन्शनधारक नातेवाईकच्या लग्नासाठी पेन्शनधारक हे त्या ठिकाणी पेन्शन काढण्यासाठी गेलेले होते. ते नातेवाईकाच्या लग्नामध्ये काही ओळखीचे लोक होते तर काही अनोळखी लोक होते. ते एक जण प्रत्येक त्या ठिकाणी हात देत होते आणि लग्नामध्ये अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी अनोळखी व्यक्ती देखील होत्या. त्यामुळे एकामेकाच्या हातामध्ये हात देत होते. परंतु या पेन्शनधारकांना एक चोर त्या ठिकाणी ओळखत होता. त्या ठिकाणी बँकेच्या पेन्शनधारकाच्या बँकेमध्ये पेन्शन जमा होत असते त्या चोराला माहीत होतं. त्यामुळे आधी त्याच्या हाताला एक चिकट पदार्थ त्या ठिकाणी चिकट टेपसारखा पदार्थ एक पदार्थ त्याचा लावून त्यांना लावून आलेला होता, ज्यामुळे पेन्शनधारक त्याच्या हातामध्ये हात दिला आणि पेन्शनधारकाचा जो हाताचा अंगठा आहे तो थंबनेल आहे, म्हणजे तो अंगठ्याचा ठसा आहे तो आता त्या ठिकाणी अंगठ्याचा थंब आहे त्या ठिकाणी हातामध्ये हात देऊन त्यानं अंगठ्याचा ठसा चोरून घेतला होता. आणि असंच आधार कार्डला ज्यावेळी आपण काढतो त्यावेळी अंगठ्याची बोटं 4 वगैरे त्याची फिंगर आपण दिलेला असतो. आता या चोरीच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून खबरदारी म्हणून पेन्शनधारकांनी ज्याची पेन्शन बँकेतून काढण्यासाठी नवीन नियमावली त्या ठिकाणी जाहीर केली. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता गेल्या जून, जुलै, ऑगस्ट त्या 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त पेन्शनधारकाला बँकेतील पेन्शन उडाल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत, ज्यामुळे ही चौकशी आता पोलिसांनी चौकशी सुरू केलेली आहे. त्यामुळे आता पोलिसांनी आणि पोलीस प्रशासनाने देखील महत्त्वाची कामे करण्यासाठी आता सरकारने आता सांगण्यात आले आहेत. 1 ऑक्टोबर 2025च्या आतमध्ये तुम्हाला कोणती कोणती कामे करायची आहेत तुम्हाला 2 मिनिटाच्या आतमध्ये सांगतो. सर्वांनी आता कान देऊन ऐकायचं आहे. इथे बघा, आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅन कार्ड, आधार कार्डवर तुम्हाला महत्त्वाची कामे या ठिकाणी करायला सांगितले आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमची पेन्शन आहे ती किती तारखेला आली आणि तुम्ही किती तारखेला त्यामधून पैसे काढला हे तुमच्या पासबुकवरती त्या ठिकाणी म्हणजे पंच करून आणायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस महत्त्वाचं काम करायचं आहे, काही पेन्शनधारक काय करतात, पेन्शन काढली का नाही किंवा नाही काढली तर त्या पासबुकवरती त्या ठिकाणी शिक्का मारत नाहीत, काय काय करत नाहीत. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काळजी घ्यायची आहे, म्हणजे काय घ्यायला पाहिजे, जर तुम्ही आधार कार्ड काढून तुम्हाला 10 वर्ष पूर्ण झालं असेल, पॅन कार्ड काढून बरेच वर्ष झाले असेल तर ते पटकन तुम्हाला अपडेट करायला सांगितले. बघा, सर्वांनी तुम्हाला 3 कामे करायला सांगितलेत. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, लक्षात आलं का बघा, पॅन कार्ड आधार कार्ड पटपट तुम्ही अपडेट करून घ्या. तुम्ही अजून पण आधार कार्ड पॅन कार्ड अपडेट केले नाहीत, कारण पॅन कार्ड आणि त्या ठिकाणी आधार कार्ड अनेकांची नावे वेगळे आहेत आणि पॅन कार्डवर त्या ठिकाणी अनेक जणांचं जन्मतारखेत वेगळे आहेत, तुम्ही दिलाय तो वेगळा आहे. त्या ठिकाणी सरकारला त्या ठिकाणी एखादा जर चोर बँकेमध्ये प्रवेश केला आणि आधार कार्डवरती नाव वेगळं, त्या ठिकाणी तुमच्या जन्माच्या दाखल्यावरती नाव वेगळं आणि तुमच्या पासबुकवरती वेगळं, अशा मिस्टेक त्या ठिकाणी पेन्शन धारकाच्या त्या ठिकाणी सरकारला आता समजून राहिलेत. सरकारने त्यामुळे अर्जंट तुम्हाला एक कार्ड अपडेट करायला सांगितलेत आणि पॅन कार्ड अपडेट करायला सांगितलेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरं काम तुम्हाला अर्जंट करायला सांगितले ते म्हणजे तुमचं अर्जंटमध्ये काम करायला सांगितले ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँकेत जे पासबुक आहे त्यावरती नाव कसं लिहिले बघा, कारण अनेक पेन्शनधारकाची नावं त्या ठिकाणी वेगळे आहेत, आधार कार्ड ती वेगळे आहेत आणि त्यामुळं आधार कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट असल्याने त्यामुळे तुम्हाला आधार कार्ड ते तुम्हाला चेक करायला सांगितले. आता सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं काम सरकारचं आहे आणि तुमचं देखील आहे, लास्टचं काम आहे ते बघा. एवढं आता सर्वांनी पेन्शनधारक मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं तिसरं काम म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला सूचना देखील सांगण्यात आली आहे, जर तुम्ही आधार कार्ड पॅन कार्ड असे बँकेमध्ये महत्त्वाची झेरॉक्स दिली असतील कागदपत्राची, तर तुम्ही झेरॉक्सच्या दुकानात किंवा अनोळखी व्यक्ती ठिकाणी झेरॉक्स काढत असाल तिथे तुम्हाला काळजी घ्यायला सांगितले, कारण त्या ठिकाणी आधार कार्ड पॅन कार्ड याचा नंबर त्या ठिकाणी गायब होत असतो. त्यामुळं आपल्या ओळखीच्या ठिकाणी झेरॉक्स काढा, कारण पॅन कार्ड आधार कार्ड हे महत्त्वाचं कागदपत्र आहे आणि हेच कागदपत्र तुमच्या बँकेला जोडलेलं असतं. याबद्दल महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी सांगण्यात आले. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची कामं लक्षात ठेवा. तुम्ही PAN card Aadhaar card update करून घ्या, आधार कार्ड अपडेट करून घ्या, कारण 10 वर्ष जुनं झालेलं आधार कार्ड त्या ठिकाणी पॅन कार्ड सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जे आपलं संभाजी अर्जुन तोरे यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांपर्यंत देखील शेअर करण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्या पेन्शनधारकापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.